तुम्ही पक्ष करून आहात डॉक्टर केलेली विजय झालेल्या आहात किती वेळा भरलेला आहे किती वेळा रडणार लहान बाळासारखं अरे ग्रामपंचायतीमध्ये लोकांनी त्यांना सहाव्या नंबर वर टाकलं आमच्या शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांच्या बाणाला दुसऱ्या नंबरची मतं मिळाली ग्रामपंचायतीमध्ये आता या लोकसभेमध्ये पण लोकांनी दाखवलं त्यांच्यापेक्षा आम्हाला जास्त मतं मिळाली एकोणीस टक्के मधली चौदा टक्के आमच्याकडे आली लोकांनी सिद्ध केलंय शिक्कामोर्तब केलंय आता आणखी किती वेळा बोलला चोरलं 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 लोकांनी सिद्ध केलं त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले म्हणून लोकांनी आमच्या बाजूने मतदान केलं त्यामुळे तेरा लढलो आम्ही त्यांच्या समोर उभाडाच्या समोर सात आम्ही जिंकलो त्यांच्यापेक्षा दोन लाख मत आम्ही जास्ती जिंकलो त्याचबरोबर त्यांचा फॉर्टी टू पर्सेंट स्ट्राईक रेट आमचा फॉर्टी सेव्हन पर्सेंट स्ट्राईक रेट लोकांनी याच्यावर शिक्कामोर्तब केलंय शिवसेना कुणाची आहे त्यामुळे रडणार किती रडणं बंद करा लोकांच्या आता विधानसभेमध्ये या आता लोकसभेमध्ये ज्या जागा जा मिळाल्यात त्या कशा मिळाल्यात कुणामुळे मिळाल्यात कुठल्या वोट बँके मिळाल्यात तेही या महाराष्ट्रातल्या जनतेला माहित आहे मूळ जो मतदार आहे शिवसेनेचा तो हा धनुष्य बाणासोबत आमच्या सोबत आहे याची प्रचिती विधानसभेमध्ये त्यांना येईल विधानसभेत आता इतकी घसरण होईल की त्यांना कळेल की आपण काय चूक केली आपण बाळासाहेबांचे विचार सोडून जे अभद्र युती केली आघाडी केली त्याचा परिणाम त्यांना विधानसभेमध्ये भोगायला हो लागेल आणि आता मी तर म्हणेन पहिले ते स्वतःच्या गेटच्या बाहेर न येणारे आता शेताच्या बांधावर शेतकऱ्यांना भेटतायत चांगला आहे माहितीचा आनंद आहे आणि त्यामुळे मी एकच सांगेन महिला भगिनींना आम्ही जे पंधरा दीड हजार रुपये महिन्याला अठरा हजार रुपये वर्षाला तीन सिलेंडर मोफत हे जे दिलेलं आहे ते एक भावाकडून बहिणीला एक भाऊबीज आहे रक्षाबंधन भेट आहे दिलेली सन्मानाची भेट आहे त्यामुळे तुम्ही तर काय दिलं नाही कधी देण्याचा प्रयत्न केला नाही तुमची तर देण्याची दानत नाही पण आमच्या सरकारची दानत आहे देणार आमच्या बहिणीला आहे आणि आम्ही सर्व प्रोव्हिजन करून ठेवलेली आहे आणि म्हणून ही योजना ही योजना स्वरूपी या आमच्या बहिणीला मिळत राहील बोलत आहेत अशा पद्धतीची भाषा उद्धव ठाकरे करताय आता पापाचा घडा भरला कुणाचा हे तर विधानसभेला जनता ठरवेल कारण ज्यांनी काम केलंय दोन वर्षामध्ये तुम्ही त्यांचं अडीच वर्षाचं काम आणि आमचं सरकारचं दोन वर्षाचं काम आहे तर तुलना करा आणि जनता तुलना करेल भाषा उद्धव ठाकरे करताय आता पापाचा घडा भरला कुणाचा हे तर विधानसभेला जनता ठरवेल कारण ज्यांनी काम केलंय दोन वर्षामध्ये तुम्ही त्यांचं अडीच वर्षाचं काम आणि आमचं सरकारचं दोन वर्षाचं काम आहे तुलना करा आणि जनता तुलना करेल जनता काम करणाऱ्यांना मतदान करेल काम करणाऱ्यांच्या पाठीशी उभी राहील आम्ही विकासाचं काम केलंय आम्ही जनतेच्या कल्याणाच्या योजना आज आणलेल्या आहेत आणि या योजना ज्या आहेत आम्ही आमची नियत जी आहे देण्याची आहे आणि म्हणून आम्ही त्याच्यात असलेल्या अटी पण कमी करून टाकल्या त्यांच्यासारखं शेतकऱ्यांना जे रेग्युलर कर्ज फेड करणाऱ्या लोकांना पन्नास हजार रुपये इन्सेंटिव्ह देण्याचा निर्णय त्यांनी घेतला परंतु पाळला का तो नाही तो पाळला आम्ही त्याचे पैसे आम्ही देतोय काँग्रेसच्या काळामध्ये वीज बिल माफ करू म्हणून निवडणूक लढवल्या आणि नंतर त्यांच्याच नेत्यांनी सांगितलं प्रिंटिंग मिस्टेक आहे एकदा निवडणुकीच्या आधी झिरो बिल दिलं आणि त्यानंतर खरं बिल दिलं अशा आम्ही करणार नाही शेतकऱ्यांना जे वीज माफ केलेले आहे पंपाला ती देखील कायमस्वरूपी राहील कारण यामध्ये पुढे हे सगळे शेती पंप सोलर वर आपण कन्वर्ट करणार आहोत त्यामुळे हे शेतकऱ्यांना जे वीज मिल माफ केलेलं आहे ते परमनंट आहे तात्पुरतं नाही आणि त्यामुळे मी एवढंच सांगेन शेवटी जनता जनार्दन ठरवत असत आज एवढं मात्र खरं जे गेटमधून आत कोणाला घेत नव्हते गेटमधून बाहेर निघत नव्हते